नमस्कार शेतकरी बंधूंनो, केबी बायो ऑर्गॅनिक्स कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील नांदगाव या गावामधील बापूसाहेब बागल प्रगतशील शेतकरी यांच्या कांदा अ, प्लॉटवरती. तर त्यांनी देखील आपल्या केबी बायो कंपनीचे रूटफिट हे प्रोडक्ट त्यांच्या कांदा पिकासाठी वापरलेलं आहेत. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांच्या पिकासाठी त्यांना आपल्या रूटफिटचा कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. अ, नमस्कार सर.
नमस्ते.
अ, सुरुवातीला आपल्या शेतकरी मित्रांसाठी सर आपला एक छोटासा परिचय करून द्या.
मी बापूसाहेब माळू बागल, नांदगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील शेतकरी आहे. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस बत्तीस चौऱ्याण्णव.
अ, जसं की सर आपण केबी बायोऑर्गॅनिक्सचं रूटफिट वापरलेलं आहे कांदा पिकाला, तर सर्वप्रथम सर या प्रोडक्टची माहिती कुठून स- मिळाली तुम्हाला?
आम्हाला लासलगाव येथील आयुष अं, कृषी सेवा केंद्राला इथून आम्हाला या प्रॉडक्ट संदर्भात माहिती मिळाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे प- पिळ पिळा कांदा पिकावर जो मर रोग किंवा किंवा जो पिळे मारण्याचा प्रकार आहे, तर त्याच्यासाठी हे आम्ही वापरून बघितलं तर प्रभावी औषध ठरलं. याच्या आधी आम्ही भरपूर महागडे औषध वगैरे वापरायचो, पण रिझल्ट काही येत नव्हता. जेव्हा रूट फिट वापरायला सुरुवात केली तिथून पुढे जवळ म्हणजे ह्या रोगाची समस्या जवळजवळ दूर झाली. आणि हा बहात्तर दिवसाचा प्लॉट आहे, तर बघा तुम्ही कसा झालेला आहे तो. रोपाला पण आम्ही पूर्ण असं अं, जास्त असं दाट स्वरूपामध्ये मारलं, म्हणजे अं, एका वाफ्याला जवळ दोन वाफ्यां मिळून एकच पंप शिकाऱ्यांचा असं इतकं दाट स्वरूपात रूट फिट वगैरे वापरलं आम्ही. आणि त्याचा परिणाम आज झाला का जे म मरण्याचं प प्रमाण होतं, कुज होण्याचं जे प्रमाण होतं ना, ते पूर्णपणे कमी झालं होतं. आणि आमचं रोप पूर्ण सही सलामत जसं आहे तसं पूर्ण वाचलं गेलं त्याच्यापासून.
अ, साधारण सर प्रति एकरसाठी किती डोस वापरतो सर आपण?
तर एक एकरसाठी आम्ही साधारणतः साडेसातशे मिलीच्या अं, यानं वापरतोय आम्ही रूट फिट हे.
अ, जसं की सर तुम्ही खूप आधीपासून कांदा पिकाची लागवड करत आलेला आहात, तर यावेळेस सर आपण रूटफिटचा वापर केलेला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला.
हं. हं.
याच्या अगोदर जे तुम्ही प्रॉडक्ट वापरले असेल तर त्या प्रॉडक्टमध्ये आणि आपल्या प्रॉडक्टमध्ये कशा प्रकारे सर बदल जाणवतोय तुम्हाला?
बदल असा जाणवतो का जी कांदा पिकाची जी वाढ आहे आणि कांदा पिकाची जी अ, क्षमता आहे अशी अ, टिकून राहण्याची, तिच्यातही भरपूर हे वा वाटला. आणि कांदा पिकाची साईजमध्ये सुद्धा आम्हाला बदल वाटला, म्हणजे एक सारखा माल फुगला गेलेला आहे. इथून मागे जो गुलटीवाजा माल निघायचा तो तसं प्रमाण अजिबात दिसत नाही या प्लॉटमध्ये असं. आणि उत्पन्नात सर्वात महत्त्वाचं उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे.
आपण जो अभिप्राय नोंदवला सर नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांसाठी तो मोलाचा ठरेल. अ, आपण स्वतः सर शेतकरी मित्रांना काय आपला संदेश देऊ इच्छिता?
मी सर्व शेतकरी मित्रांना आव्हान करेन का दुसऱ्या कंपनीचे महागडे प्रॉडक्ट वापरण्यापेक्षा केबीचं जे रूट फिट आहे ते जर सर्व शेतकऱ्यांनी जर वापरलं तर कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघू शकते, याची गार गॅरंटी मी सर्व शेतकरी बांधवांना देऊ शकतो.
आपण जो अभिप्राय नोंदवला सर, आपल्या कांदा पिकामध्ये केबी बायोऑर्गॅनिक्स रूट फिटचा ज्या पद्धतीने रिझल्ट मिळालेला आहे, तर त्यासाठी धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही आता पाहिलंच असेल, आपले प्रगतशील शेतकरी यांना खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या कांदा पिकामध्ये आपल्या केबी बायोऑर्गॅनिक्सच्या रूट फिटचा अनुभव आलेला आहे. तुमच्या देखील कांदा पिकामध्ये अशाच प्रकारची जर समस्या येत असेल तर नक्कीच तुम्ही देखील केबी बायोऑर्गॅनिक्सचे रूट फिट साधारण साडेसातशे मिली ते एक लिटर प्रति एकरसाठी वापर करून चांगल्या प्रकारे उत्पादन वाढू शकता. जी मर समस्या आहे त्यावरती नियंत्रण मिळवू शकता. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बाकी शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.